जिल्हा प्रशासनातर्फे माझ्या शुभेच्छा आहेत. आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्या सूचनेनुसार, आदेशानुसार आपल्या जिल्ह्यामध्ये विविध योजनांचा शुभारंभ झालेला आहे आणि अंमलबजावणी चांगल्या रीतीने सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्या माध्यमातून एक लाख एकोणऐंशी हजार लाभार्थी आपले पात्र झालेले आहेत आणि मला सांगण्या या ठिकाणी सांगण्यासाठी अतिशय आनंद आहे की सुमारे दहा हजार भगिनींच्या खात्यामध्ये काल तीन हजार रुपये पहिला हप्ता जमा झालेला आहे. त्याच अनुषंगाने युवा प्रशिक्षण योजना कार्यक्रम चालू आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना कार्यक्रम चालू आहे, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना कार्यक्रम चालू आहे, बळीराजा योजना कार्यक्रम चालू आहे आणि एक ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या दरम्यान सर्व योजनांच्या प्रत्येक दिवशी आपण मोहीम स्वरूपात या योजना या जिल्ह्यात राबवलेल्या आहेत, या ठिकाणी त्यांना लाभ दिलेला आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये दोन लाख पंधरा हजारच्या वर नोंदणी झालेली आहे आणि ज्या काय माझ्या या भगिनी त्या योजनेसाठी पात्र असतील त्यांचे पूर्ण म्हणजे ज्या पात्र आहेत ते संपेपर्यंत ही नोंदणी त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. माननीय पंतप्रधान महोदयांनी ट्विट करून आपल्याला भारताच्या स्व स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त दोन वर्षापूर्वी हर हर घर तिरंगा ही मोहीम हा कार्यक्रम सुरू करण्यात आला होता आणि त्याचाच एक भाग म्हणून नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान हर घर तिरंगाच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम शासनाच्या सूचनेनुसार जिल्ह्यामध्ये सुरू आहे. रॅली असेल, तिरंगा रॅली आहे, तिरंगा सेल्फीज असतील, स्वातंत्र्य सैनिकांचा त्या ठिकाणी सन्मान असेल, मेळावे असतील, मॅरेथॉन असतील, विविध स्पर्धा या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आपण बघितलेलं आहे, आपण कव्हरही केलेलं आहे की हिंगोली नगरपालिकेतर्फे, वेगवेगळ्या नगरपालिकांतर्फे, ग्रामपंचायतीतर्फे वेगवेगळ्या गावांमध्ये सर्व रॅली आणि मेळावे त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने याच्यामध्ये अंमलबजावणीसाठी जिल्हा प्रशासन सतत प्रयत्नशील आहे आणि आगामी काळामध्ये सुद्धा आमचे सहकारी अधिकारी या जिल्ह्यामध्ये आहेत, या सर्व योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी प्रयत्नशील राहणार आहेत.
सर, लाडक्या बहिणीसाठी आपण आता जी तारीख सांगण्यात आली नाही, त्यांना का आपण काय आवाहन करता राहिलेल्या महिलांना?
यामध्ये दहा हजार महिला भगिनींना लाभ मिळालेला आहे आणि ज्यांचं आधार सीडिंग झालेलं नाही, म्हणजे बँक अकाउंट आधारशी लिंक झालेलं नाही, काल आम्ही बँकेची मीटिंग घेतलेली आहे, साधारणतः पंचवीस हजाराच्या आसपास आधार लिंक असे अकाउंट नाही आहे, तर त्यांची काल मीटिंग घेतलेली आहे, त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि दररोज पाच वाजता आम्ही त्यांचा आढावा घेणार आहोत. ज्यांचा अद्याप त्यांनी आवेदनपत्र अर्ज भरलेला नाही त्या ठिकाणी पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि शेवटचा घटक पात्र आहे तो त्या योजनेमध्ये येत नाही तोपर्यंत ही योजना चालू राहणार आहे आणि त्यामध्ये खात्यामध्ये जसं सांगितलं की पैसे त्या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वांना जेवढ्या जसे पात्र होतील त्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने सर्वांच्या खात्यात त्या ठिकाणी निधी जमा.